मुंजवडी तालुका फलटण येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चिमुकल्या मुलांना व्यवहाराचे ज्ञान मिळण्यासाठी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी शाळेमध्ये आठवडा बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजारात विविध प्रकारच्या पालेभाज्या, घर उपयोगी लागणारा किराणा आदींसह विविध वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. या बाजारात खरेदी करण्यासाठी मुंजवडी गावातील पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने या बाजारामध्ये बाजार घेण्याचा आनंद लुटला व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.